उत्कृष्ट कामगिरीबद्दल ज्यांना राष्ट्रपतींचं
पुणे शहरांचे वाहतूक शाखेकडील पथक, अग्निशामक दल, हरित सेनेचा हरित क्रांतीचा संदेश घेऊन येणाऱ्या शाळांची पथके, नागरी संरक्षण दलाची पथके. येत असे जेव्हा चौदांची एकच जिव्हा, मग पक्ष पंथ जरी लक्ष आमुचे सागर.
बलगट क्रमांक 1 पुणे. आतापर्यंतच्या सेवेमध्ये त्यांना 91 बक्षिसे मिळाली.
सर्वांनी अतिशय मोलाची कामगिरी केलेले हे सर्व आमचे जवान.
सहाय्यक पोलीस हवालदार त्रिंबक गोविंद घरत, गट क्रमांक 2 पुणे.
स्वागत करूया.
मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकता, अखंडता, स्वातंत्र्य आणि सार्वभौमता कायम राखण्यासाठी अनेक शूर सैनिकांनी हौतात्म्य पत्करले. त्या सर्व वीरपुत्रांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. मी त्यांना तसेच माळीण दुर्घटनेतील मृतांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आपण CID police अधीक्षक म्हणून औरंगाबाद या ठिकाणी पदोन्नतीवर रुजू होणार आहात. दुय्यम संचलन प्रमुख आहेत प्रकाशचंद्र पाटील. ही शानदार सलामी आहे राज्य राखीव पोलीस बलगट 1 यांची. नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक बबनराव गायकवाड.
पेहराव, करारी बाणा, शिस्तबद्ध आणि डौलदार चाल.
ह्या आहेत आमच्या पुणे शहरातील रणरागिणी महिला पोलिसांचं पथक. महिलांना सन्मानाची वागणूक देणार, महिला गुन्हेगारी आळा घालणार रणरागिणींचं पथक, त्यांचा हा मानाचा मुजरा प्रमुख अतिथींना.
पुणे शहर महिला पोलीस दलाचं नेतृत्व करतायत महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा कलगुटकी.
नाही जीवाची पर्वा, जीवित रक्षा हेच आमचे ब्रीद. पुणे शहर अग्निशामक दल.
अशी भूमिका मनात बाळगून देश बांधवांच्या
स्वतंत्र भारताच्या नंतर भारताच्या भविष्य हे आपल्या समोर आहे. प्लॅटून कमांडर सय्यद फरहीन यांची अँग्लो उर्दू स्कूल.
हम बच्चे हिंदुस्तान के.
सलामी मंचकडे येणारं ते मुलींचं पथक आहे, ते भारतीय विद्याभवन शाळेचं प्लाटून कमांडर श्रद्धा रायगुप्ता हिच्या नेतृत्वाखाली. वाहतुकीची कोंडी आणि महत्वाच्या व्यक्तींच्या येण्या जाण्याचा मार्ग समय सूचकतेने सुरळीत करणारं वाहतूक शाखेचं
आपल्या समोर येत आहे जय श्वान.
या जयसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. एकूण 74 कामगिरी त्याच्यावर सोपवलेल्या होत्या आणि त्यापैकी 50% जास्त कामगिरी ह्या आमच्या जयनं पार पडलेल्या आहेत. यश संपादन
असलेलं आर्म व्हेकल जलद प्रतिसाद पथक पुणे शहर यांच्याकडील या पथकाची मानवंदना.
त्याचे चालक आहेत M.K. Manir.
पुणे शहरात कुठेही काही अघटित कंट्रोल रूम
मोबाईल कंट्रोल व्हॅनचे चालक आहेत. वरूणच्या पाठोपाठ येत आहे अग्निशामक दलाची वाहन.
या आपत्कालीन वैद्यकीय सेवा यांच्याकडील पथक.
वरदान निसर्गाचे, वैभव पुण्याचे. वन विभागाचा हा चित्ररथ निसर्ग
करू वापर अपारंपरिक ऊर्जेचा, निर्धार स्वयंपूर्ण बनण्याचा.
निर्धार स्वयंपूर्ण बनण्याचा. पर्यावरणासाठी मोलाचं कार्य, पेटीत अन्न शिजवतो सूर्य.
यांच्या पाठोपाठ आपल्या समोर येत आहे जिल्हा परिषद पुणे यांच्याकडील जिल्हा पाणी.